शुभविवाह या मालिकेच्या 23 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली आता इकडे भूमी आकाशकडे परत आले. हो, आणि या सगळ्यासाठी कारण आहे क्षितिजा. क्षितिजाला बरोबर आता आकाशने वापरत भूमीला आपल्याकडे परत आणत संकर्षणपासून दूर करत काय धमाका केलाय किंवा काय असं घडलंय ज्याच्यामुळे भूमीला परत यायला लागलंय आणि संकर्षण, रागिणी या सगळ्यांचे धाबे आणलेत, हे सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहूया. इकडे आता संकर्षण आणि संकर्षणला सगळे पत्रकार प्रश्न विचारत असतात की नक्की काय झालं, तुम्ही लग्न कधी केलं? आम्ही रोज अलिबागच्या कोर्टात जातो पण तिकडे काही तुमच्या लग्नाचं आम्हाला कळलं नाही, मग कुठे इव्हेंट झाला हा? असं म्हटल्यावरती संकर्षण उत्तर देत नाही, भूमी उत्तर देत नाही. मग मोर्चा आकाशकडे वळतो. आकाश महाजन, तुम्ही तरी सांगा, बिझनेस वर्ल्डमध्ये तुम्ही इतके सक्सेसफुल नाव आहात पण तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही पूर्णपणे फेल आहात. तुमची बायको ही आता तुमच्यापासून डिवोर्स न घेता राहतीये की तिचा डिवोर्स झालाय? आकाश महाजन बोला. यावरती आकाशसुद्धा काही बोलायला तयार नसतो, पण आकाश आता निर्णय घेतो, काहीही झालं तरीसुद्धा मला भूमीसोबत बोलायलाच पाहिजे. आणि इतक्या सगळ्या लोकांच्या हातात समोर तो भूमीला हात धरतो आणि हात धरून तिला लिफ्टमध्ये आणतो आणि तिला घेऊन चाललेला असतो. भूमी सांगते, आकाश सोड मला, आकाश सोड मला, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. त्यावरती आकाश काही ऐकत नाही. भूमी चल असं म्हणत तो आता भूमीचा हात धरतो आणि हात धरून भूमीला तो आता आतमध्ये एका खोलीमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो, जिथे भूमीसोबत त्याला बोलता येईल, जिथे भूमीसोबत त्याला आता प्रश्न विचारता येईल. आणि त्यानंतर मग तो भूमीला म्हणतो, भूमी तू इतकी निष्ठुर निर्दयी कधीपासून झालीस? अख्ख्या भर स्टेजवरती माझी बायको दुसरं कोणाची बायको म्हणून मिरवती आहे, तुला खरंच काही वाटत नाही आहे का? सगळेजण मला एक प्रश्न विचारतात की तुमचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब आहे का? हे सगळं सगळेजण विचारत असताना तू शांत बसलेस, तुला खरंच काही वाटत नाही आहे का? तू त्या संकर्षणची बायको म्हणून स्टेजवरती गेलीस, खरंच हे सगळं खरं आहे का? काय करतेस तू भूमी? अगं तुझं नाव माझ्याशी जोडलं गेलेलं असताना तू संकर्षणसोबत नाव जोडतेस. मला खरंच कळत नाही आहे की असं काय घडलंय, पण माझा ठाम विश्वास आहे की ही सगळी तुझी मजबुरी होती. तुझी मजबुरी काय आहे हे मला जर का तू सांगू शकलीस ना तर या सगळ्यामध्ये तुझी मजबुरी मी नक्कीच नक्कीच दूर करेन. बोल भूमी बोल. यावरती भूमी सांगते, हे बघ, मी तुला याच्या आधी पण सांगितले की मी या सगळ्याला कंटाळलेली आहे आणि मी या सगळ्याला कंटाळून हा निर्णय घेतलेला आहे. यापुढे मला आता अजून तुला काही सांगायचं नाही आहे किंवा यापुढे मी तुला अजून काही सांगू इच्छित नाही आहे. यावरती आकाश आता म्हणायला लागतो, नाही भूमी, हे बघ, तू जे काही करतेस ना किंवा तू जे काही बोलतीयस ना त्यात तथ्य नाही आहे, बिलकुल तथ्य नाही आहे. आणि हे ना हे सिद्ध करण्यासाठी आता मी अशा काही सिच्युएशन घडवून आणेन ना, आणि ज्या सिच्युएशनमुळे तुला स्वतःहून माझ्याकडे यावं लागेल आणि स्वतःहून माझ्याकडे येऊन जे काही सत्य आहे ते सांगावं लागेल. तू भूमी आता बघशीलच, तू स्वतःहून माझ्याकडे येशील आणि माझ्याकडे येऊन कसं सत्य तू सांगशील ते.
असं म्हणत आकाश भूमी ओरडून ओरडून सारखं एकच सांगत असतो आणि भूमी सांगते, तू कितीही ओरडलास ना तरीसुद्धा सत्य बदलणार नाहीये, मी सांगते तेच खरं आहे. असं म्हणत भूमी निघून जाते. आकाश सांगतो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, प्रेम आहे आणि याच विश्वास आणि प्रेमाची शपथ घेऊन मी सांगतो, तू कोणती गोष्ट माझ्यापासून लपवतेस ते मी शोधून काढणार आणि तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. बोल भूमी बोल, काय मजबुरी आहे? मी तुझी मदत करू शकतो, मी तुझी मदत करून या सगळ्यामध्ये आता तुला बाहेर काढू शकतो. भूमी बोल. असं म्हणत मग मात्र आकाश भूमीला बोलण्यासाठी सांगत असतो, पण भूमी काही बोलायला तयारच नसते आणि ती एकच सांगत असते की मी या सगळ्यामध्ये तुला कंटाळले, तुझ्यासोबत संसार करायला कंटाळलेली आहे आणि म्हणून मी तुला सोडून गेले. इकडे आता एकच चर्चा सुरू होते की भूमी आणि आकाश गेले कुठे? अथर्व सांगायला, दादा गेलाय कुठे आणि त्याचा फोन पण तो उचलत नाहीये. नक्की आता काय घडलंय, असं का तो वागतोय, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती मग आता भूमी पण गायब आहे हे पण लक्षात येतं. अथर्व संकर्षणला म्हणतो, तुम्ही भूमिताईला शोधताय का? आणि आकाश पण गायब आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही त्या दोघांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी ते दोघंजणं मेड फॉर इच अदर आहेत. दोघांचं एकमेकांवरती इतकं प्रेम आहे ना की दोघंजणं एकमेकांच्या पासून आता कधीच वेगळे होऊ शकत नाहीयेत. तुम्ही हा विफळ प्रयत्न थांबवा, भूमिताईचा पिच्छा सोडा. भूमिताईचा पिच्छा सोडून तुम्ही आता भूमिताईला सोडून द्या, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांना दोघांना आयुष्य जगता येईल. यावरती मग संकर्षण सांगतो, हे बघा, मी कोणावरतीही कोणतीही जबरदस्ती केलेली नाहीये. जे आमचं नातं आहे ना त्याच्यावरती मला विश्वास आहे. काहीही झालं तरी भूमी काही त्या आकाशसोबत जाणार नाहीये आणि बघा तुम्ही प्रयत्न करून, असं म्हणत संकर्षण आता बोलायला लागतो. आणि संकर्षण बोलत असताना त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा खूप खुश होते. चला, काही झालं तरीसुद्धा जे आपल्याला अपेक्षित आहे ते आता सगळं घडलेलं आहे किंवा ज्या गोष्टी आपण नियोजित केल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. इकडे तोपर्यंत रागिणी हे सगळं ऐकत असते. अरे देवा, म्हणजे आकाश आता भूमीला घेऊन गेलाय. भूमीने काही खरं सांगितलं तर, किंवा भूमी सगळं सत्य बोलली तर? नाही नाही, मलाच या संकर्षणला सांगितलं पाहिजे की आकाश भूमीला घेऊन गेलाय, काहीही कर आणि त्या भूमीला परत आण. मग आता रागिणी येते आणि ती संकर्षणकडे येते. संकर्षण, अहो आता भूमी कुठे आहे, आकाश कुठे आहे? यावरती संकर्षण म्हणतो, दोघं जण नाही आहेत. यावरती रागिणी सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, मी बघितलं आकाश आणि भूमी हे दोघं जण धावत पळत कुठेतरी बाहेर गेले. बघा हं काय करायचं ते तुम्ही लवकरात लवकर या प्रकरणाचा सोक्षमोक्ष काय लावायचा तो लावून टाका. कारण ना आकाश भूमीसोबत गेलाय म्हणजे भूमीची जायची इच्छा नव्हती, पण आकाशने तिला हाताला धरले आणि फरफटत तिला कुठेतरी घेऊन गेलाय. असं म्हटल्यावरती मग मात्र संकर्षण विचार करतो, नक्की काय घडलं असेल, भूमी खरंच आकाशसोबत गेले का?
काय झालंय असं म्हणत तो आता फायनली घरी येतो. तर ऑलरेडी भूमी घरी आलेली असते. भूमी घरी आलेली असते आणि आपल्या बाळाजवळ बोलत असते, बाळा तुला माहिती आहे ना मला किती त्रास होतोय ते. या सगळ्यामध्ये तूच एकटी आहेस जी माझी अवस्था समजून घेऊ शकतेस. या सगळ्यामध्ये तू एकटीच आहेस जी जिच्याशी मी बोलू शकते, जिला मी सांगू शकते की माझ्या मनात काय चाललेलं आहे ते. बाळा तू माझी अवस्था समजून घेशील ना? मला खूप त्रास होतोय बाबासोबत हे सगळं असं वागताना मला खूप त्रास होतोय, पण माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे. काय करू मी? तूच सांग ना, तूच सांग की ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढू, माझ्या हातात खरंच काही नाही आहे. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये आपल्या पिल्लूसोबत बोलत असते आणि तिला आपल्या मनाची स्थिती सांगत असते. क्षितिजासोबत बोलत असतानाच इकडे आता संकर्षण येतो आणि संकर्षण आल्यावरती तो भूमीला घरी पाहतो आणि त्यानंतर तो विचार करतो की ही तर इकडे आहे, मग कुठे गेली होती? आणि भूमी इथे रडत असते. मला असं वाटते की मी आकाशला जाऊन एकदा भेटू का? काय करू पिल्लू, तू सांग ना, बाबाची अवस्था मला बघवत नाहीये. तितक्यात संकर्षण येतो आणि कुठे होतात तुम्ही? मला वाटलं तुम्ही आकाशच्या सोबत गेलात की काय. यावरती भूमी म्हणते मी घरी आलेली आहे. यावरती संकर्षण म्हणतो thank God, मला वाटलं त्या आकाशने माथे फिरून अजून काही केलंय की काय. यावरती भूमी म्हणते पण. यावरती संकर्षण म्हणतो झालं, आला का तुमचा पण? यावरती भूमी सांगते हो, मला आकाश घेऊन गेला होता आणि तो सगळं सत्य जाणून घेण्यासाठी हे सगळं करत होता. यावरती संकर्षण म्हणतो या आकाशचं करायचं तरी काय, इतका का मागे लागलेला आहे तो तुमच्या, तो का नाही पिच्छा सोडत आहे? आणि हे बघा, काही झालं तरीसुद्धा आकाशला कोणत्याही प्रकारे सत्य समजायला नको आहे, हेच खरं आहे. असं म्हणत संकर्षण आता भूमीला फैलावरती घेतो आणि काहीही झालं तरी आकाशपर्यंत ही गोष्ट पोहोचू द्यायची नाहीये असं ठामपणे तिला ठणकावून सांगू लागतो. यावरती मग आता तो सांगतो यापुढे जर आकाश विचारायचा प्रयत्न केला तरीसुद्धा असंच वागायचं. यावरती मग भूमी म्हणते ऐका ना, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे आता त्या आकाशला जेवढी शिक्षा मिळायची तेवढी शिक्षा मिळून झालेली आहे, त्यामुळे आता तरी आपण ही गोष्ट थांबवूया का, किंवा आता तरी आपण हे नाटक थांबवूया का, आकाशला सगळं खरं सांगूया का, त्याला खूप शिक्षा मिळालेली आहे, आता आपण हे थांबवूया. यावरती संकर्षण चिडतो, त्याला शिक्षा मिळाली म्हणून तुम्ही त्याच्याकडे परत जाणार आणि हे सगळं केल्यामुळे माझी पल्लू माझ्याकडे परत येणार आहे का? माझी पल्लू जी मला सोडून गेले ती परत माझ्याकडे येणार असेल तर बोला, माझी पल्लू कधीच परत येणार नाही आहे. आणि हे कुणामुळे घडले? हे तुमच्या आकाशमुळे घडलेलं आहे आणि त्यामुळे मी आकाशला सोडेन असं तुम्हाला वाटलंच कसं? असं तुम्हाला वाटणं शक्य तरी कसं आहे? मी आकाशला कधीही सोडणार नाही आहे, त्याला त्रास देण्याचं थांबवणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आकाशला तिळतिळ मरताना पाहताना मला माझ्या पल्लवीचा बदला घेण्याची एक एक आता हे मिळतं, समाधान मिळतं, असं म्हणत तो आता बोलत असतो. त्यानंतर भूमी विचार करते, काय करू जेणेकरून मला आकाशकडे जाता येईल किंवा मला आकाशला भेटता येईल, आकाशला सांगता येईल. पण हे संकर्षणला मान्य नसतं. भूमीची मनस्थिती द्विधा असते. तिकडे आकाशची काळजी आणि इकडे तिला आता संकर्षण काय म्हणेल याची काळजी पडलेली असते. इकडे आकाश घरी येत. आकाश घरी आल्यावरती तो विचार करत असतो, असं काय करू, असं काय करू की जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता भूमीच्या तोंडून सत्य वदवून घेता येईल. इकडे रागिणी विचार करत असते, चला आता हा पूर्णपणे तुटला असेल, कारण तो भूमीला भेटून आलाय आणि ज्या प्रकारे तिथपासून तो उदास आहे म्हणजे तो पूर्णपणे तुटलेला आहे, किंवा भूमीने त्याला काही सांगितलंय का, नक्की काय झालं हे जाणून घेण्यासाठी मग आता इकडे रागिणी आकाशकडे येते. काय रे आकाश, काय हे वागण्याची पद्धत तुझी? म्हणजे तू भर आता पत्रकार परिषदेमधून भूमीला घेऊन कुठे गेला होतास? काही बोलली का ती? बोल ना बाळा, माझ्या न जीवात जीव नाहीये. तू जोपर्यंत काही सांगत नाहीयेस तोपर्यंत मला आता बरं वाटणार नाहीये. बोल ना आकाश, कुठे गेला होतास तू? यावरती आकाश म्हणतो, मी भूमीला घेऊन आता एका ठिकाणी गेलो होतो जेणेकरून तिच्याकडून सत्य काढून घेता येईल. यावरती रागिणी म्हणते, मग काय झालं? यावरती आकाश म्हणतो, ती काही बोलायलाच तयार नाहीये, ती काहीही सांगायला तयार नाहीये. यावरती रागिणी म्हणते, अरे असं काय करतोय, तिच्याकडे काही सांगण्यासारखं बोलण्यासारखं नसेलच ना. ती खरंच तुला जर का धोका देती आहे ना, जर ती खरी आहे ना, त्यामुळे हे सगळं मला पटतंय की ती खोटारडीच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, बघितलंच ना, अवॉर्ड फंक्शनला दुसरं कोणाची तरी बायको म्हणून भूमिताई येऊ शकते का? यावरती अथर्व म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा आईचं म्हणणं पटतंय. मानसी म्हणते, नाही, मला अजूनही असं वाटतंय की भूमिताईची काहीतरी मजबुरी असेल. अथर्व चिडतो आणि मानसी, तुला अजूनही असंच वाटतं? तुला वाटतं की भूमिताई बरोबर आहे, ती बरोबर वागतीये, इतकं सगळं चुकीचं वागून सुद्धा तू तिची साथ कशी काय देऊ शकतेस? असं म्हणत तो तिच्यावरती चांगलाच भडकतो. त्यावरती मानसी सांगायला लागते, नाही मला तसं नव्हतं म्हणायचं, पण एकंदर बघता ताई कधीही असं वागणार नाहीये यावरती माझा विश्वास आहे. त्यावरती मग आता रागिणी चिडते आणि कसला विश्वास तुझा, काय विश्वास आहे तुझा? अगं तू वेड्यासारखं काहीतरी बडबडून त्या आकाशच्या मनामध्ये उगाचच विष पेरण्याचं काम करू नकोस. तुला माहिती आहे ना की आकाश किती हळवा आहे, सारखं सारखं तेच बोलून. आता आकाश सांगायला लागतो, माझा निर्णय झालेला आहे, माझा निर्णय झाला आहे, मी एका निर्णयापर्यंत पोचलो आहे. यावरती रागिणी म्हणते, निर्णय? कसला निर्णय? यावरती आकाश आता घरामध्ये असलेल्या त्याच्या आणि भूमीच्या ज्या काही फोटो फ्रेम असतात त्या सगळ्या फोटो फ्रेम काढतो. रागिणीला वाटतं, चला आता तरी आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे, आता तरी आकाश भूमीला विसरून जाईल असं म्हणत ती खुश होत असते. पण त्याच वेळेला तो सगळ्या आता हे काढतो आणि खाली फ्रेम फेकतो आणि मग रागिणी माचीस लावते. माचीस लावून त्या फ्रेमला आग लावण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला आग लावण्याचा प्रयत्न करते तेव्हा आकाश थांबतो. आकाश तिला थांबवतो. मी अजूनही भूमीला विसरलेलो नाही आहे. आता मी या सगळ्यामध्ये असं काहीतरी करणार आहे ना की भूमी मला येऊन सगळं सत्य स्वतःहून सांगेल. ह्या आठवणी जाळण्यासाठी मी काढलेल्या नाही आहेत. ह्या आठवणी भूमीच्या माझ्यासोबत अशाच राहतील, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये तिला जाळण्यापासून थांबवतो. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला भूमी विचार करते आणि तिला शंकर्षणने सांगितलेलं असतं, काही झालं तरीसुद्धा तुम्ही आता फोकस करा ओजसवरती, आणि म्हणून ती ओजसच्या संदर्भामध्ये सगळी चौकशी करण्यासाठी डॉक्टरांकडे येते. ओजसची मानसिकता समजून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला ती किचनमध्ये येते. किचनमध्ये जेव्हा आता बाबा ओजससाठी दूध बनवत असतात तेव्हा भूमी येते आणि ओजसच्याबद्दल विचारायला लागते. मी ओजसला या सगळ्यामध्ये हे दूध देऊ का असं त्यांना विचारायला लागते. यावरती आता इकडे बाबा म्हणायला लागतात, कसं आहे ना, तू दूध देशील पण त्यानंतर तो खूप चिडेल आणि तुझ्यावरती रागवेल, मला हे नको आहे. यावरती भूमी म्हणते, हे बघा, मी सुद्धा त्याला या सगळ्यातून एका आईच्या मायेने बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आहे. आईच्या मायेने त्याला बाहेर काढत असताना जर ना तुम्ही माझी मदत केली तर नक्कीच बरं होईल. ओजस हा आईच्या मायेचा भुकेलेला आहे आणि म्हणून त्याला आईची माया देणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला पटलं तर तुम्ही या सगळ्यामध्ये माझी मदत नक्कीच करा, असं म्हटल्यावर ती आता इकडे ते आजोबा सांगायला लागतात, ठीक आहे, तू एकदा प्रयत्न करून बघ, ज्या प्रयत्नांना यश आलं तर मलासुद्धा आनंदच आहे. त्यानंतर भूमी आता ओजस आणि आपल्यामधलं नातं हे नीट करण्याचा किंवा हे नातं आता व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला तिला आता साथ देत असतात ते म्हणजे तिचे सासरे. हे सगळं होत असताना इकडे आता खूप रडायला लागते क्षितिजा. क्षितिजाचं रडणं काही बंदच होत नसतं, बंदच होत नसतं आणि त्यामुळे मग आता इकडे भूमी खूपच गडबडते. भूमी गडबडते आणि काय झालं असेल, क्षितिजा का इतकी रडती आहे असं आता म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मग आता शंकरशण म्हणतो, काय झालंय, क्षितिजा इतकी का रडते? भूमी म्हणते, मला खरंच काही माहीत नाही आहे. इकडे तोपर्यंत आकाश सांगत असतो, मानसी, असं काय करावं की ज्याच्यामुळे भूमी माझ्याकडे परत येईल? आणि आज मला काय वाटते माहिती आहे का, की या सगळ्यामध्ये क्षितिजा ही आजारी आहे किंवा तिला कसला तरी त्रास होतोय, काय होतंय मला माहीत नाही आहे, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे शंकरशण म्हणतो, काय झालं हिला, औषध दिलं हे दिलं तरी अजूनही ती गप्प का बसत नाही आहे? यावरती आता इकडे आकाश क्षितिजाला गप्प करण्यासाठी आलेला असतो. आकाश ज्या वेळेला क्षितिजाला गप्प करण्यासाठी येतो तेव्हा क्षितिजा लगेचच गप्प होते आणि त्यानंतर भूमी म्हणते, अरे बापरे, इतकं हुशारी कधीपासून आली किंवा इतका हुशार कधीपासून झाला माझा नवरा? यावरती तो सांगायला लागतो, हो, बायको हुशार असली की नवऱ्याला हुशार असायला लागतं. फायनली क्षितिजाने का होईना पण या दोघांना एकत्रितपणे आणलेलं आहे. क्षितिजाने या दोघांना एकत्रित आणलंय, पण या सगळ्यामध्ये आता हे दोघंजणं असेच सोबत राहणार का किंवा या दोघांच्यामधलं बॉन्डिंग हे असंच राहणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.